या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. नई जिंदगी चौकामध्ये भर दिवसा खून करणाऱ्या आरोपीला अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांनी जन्मठेप आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. तर मुस्ताक नासिर पटेल वय छत्तीस, राहणार सिद्धेश्वर नगर भाग चार असे जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या आरोपीचे नाव आहे. या खटल्याची हकीकत अशी की बारा जून दोन हजार वीस रोजी सकाळी पावणे अकराच्या सुमारास नई जिंदगी चौकामधील अमन चौक ते मजरेवाडी रस्त्यावर आरोपी मुश्ताक पटेल याने मागील भांडणावरून शकील पटेल याच्यावर चाकूने छातीवर, पोटावर व हातावर आणि पाठीवर वार करून खून केला. गुन्ह्यात वापरलेला चाकूही रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारीजवळ टाकून तो पळून गेला. या प्रकरणी मयत शकील पटेल यांचा भाऊ अलिमुद्दीन पटेल याने आरोपी विरुद्ध बिजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या प्रकरणातील आरोपी हा स्वतःहून एमआयडीसी पोलीस ठाण्यात हजर झाला होता. पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांनी या घटनेचा तपास करून न्यायालयात आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. तर या खटल्यात सरकार पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासण्यात आले. आरोपीच्या वतीने बचावासाठी एकूण तीन साक्षीदार तपासण्यात आलेले असून सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपी मुश्ताक पटेल यास जन्मठेप व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या खटल्यात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट यू डी जहागीरदार यांनी काम पाहिलं. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.